Amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील घुईखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एका अपघातग्रस्ताला उपचारासाठी नेले असता येथील आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक तुमरेडी व परिचक तुषार भोयर हे मद्यधुंद अवस्थेत दिसून आले होते. तसेच आरोग्य केंद्रांच्या कार्यालयातच दारूच्या बाटल्याचा खस नागरिकांना दिसून आला. येथील कर्मचारी उपचार न करता थेट अमरावतीला पाठवित असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या संदर्भातील दोषी डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या प्रकारानंतर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमले यांनी प्रतिक्रिया देत गावकऱ्यांचे व डॉक्टर कर्मचारी यांचे बयान घेतले आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्यात येणार असल्याचे दिलीप रणमले यांनी सांगितले. तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सुट्टीवर असल्याने सोमवारी ते या प्रकाराबाबत कारवाई करतील आणि निर्णय घेणार असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी दिलीप रणमले यांनी सांगितले.
जे आम्हा उपस्थित कर्मचारी गावकऱ्यांनी जे बयान दिले त्या बयानानुसार आपण त्याचं हे आता जर चौकशी अधिकारी म्हणून मी ते सर्व हे केलेलं आहे आणि CO सरांच्या आदेशानुसार मग आपण ते पुढील कारवाई प्रस्तावित करणार. कारवाई म्हणजे माझं चौकशी अहवाल सादर करणार आहे आणि कारवाईचा अधिकार CO सरांचा आहे. तर CO sir जो निर्णय घेईल तो घेईल. सर सध्या सुट्टीवर आहे, आजारी रजेवर, सोमवारी येतात, त्या दिवशी घेणार सर निर्णय. कशाचा? कर्मचारी 2 मेडिकल ऑफिसर आहे, एक फार्मासिस्ट आहे, HE आहे, LHV आहे, ANM आहे आणि 3 परिचार आहे. तर एक मेडिकल ऑफिसर पॉझिटिव्ह असल्यामुळे तो नव्हता आणि LHVचे ॲक्सिडेंट झाल्यामुळे ती पण मेडिकल लिव्हवर होती, बाकी सर्व उपस्थित होते.
Vidarbha news bureau, Amravati.